काही दिवसांपासून माढा तालुक्याला सीना नदीने पुराचा मोठा फटका दिलाय. जी सीना नदी कधी काळी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची आई म्हणून त्यांना मदत करायची, त्यांच्या शेताला पाणी द्यायची, तीच सीना नदी आज मुळावर उठली का काय असं त्या ठिकाणी वाटायला लागलंय. कारण सीना नदीचं महारुद्र रूप त्या ठिकाणी अनेकांच्या जीवाशी येते आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना, ज्या ज्या ग्रामस्थांना पुराचा फटका बसतोय त्या ग्रामस्थांच्या मदतीला प्रशासन धावलंय. रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी प्रशासन मदत करते. वास्तविक पाहायला गेली प्रशासनामधली बी ही पण माणसं आहे, त्यांनाही कुठेतरी जीव असतो, पण तरीसुद्धा माझा शेतकरी वाचला पाहिजे आणि त्या पुरामधला एकूण एक माणूस बाहेर यायला पाहिजे या प्रांजळ भावनेने माढा तालुक्यातील पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, हे ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जाते. जे शेतकरी सहजासहजी बाहेर येत आहे त्यांच्या मदतीला तर ही जात आहे, पण जे शेतकरी पाणी वाढणार नाही, आम्हाला काय त्याची सवय, असं काही ज्या शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये आहे त्या शेतकऱ्यांना सामाजिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या आणि एक प्रकारे मायेचा हात घालून त्यांना बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी प्रशासन करते. आणि त्या प्रशासनामधले तहसीलदार भोसले साहेब आपल्यासोबत आहे. साहेब, नेमकी कशी परिस्थिती आहे आणि काय आता वातावरण सध्या?
माढा तालुक्यात बावीस तारखेपासून जो पूरग्रस्त प्र पुराची परिस्थिती निर्माण झाली, त्या एकूण एकवीस गावातून आम्ही आत्तापर्यंत सहा हजार नऊशे लोक काढण्यात आली. म्हणजे रिस्क्यू रिस्क्यू टीमने काढली. एन डी आर एफ असेल, आर्मी असेल, पोलीस प्रशासन असेल आणि स्थानिक बोटी कोल्हापूर, रत्नागिरीवरून बोटी मागवून आम्ही आजपर्यंत सहा हजार शंभर बोटी काढल्या. आणि त्या त्यातून काढलेली लोक सर्व एकवीस निवारा कक्षामध्ये आम्ही आता सध्या ठेवलेले आहेत. काही लोक त्यांच्या नातेवाईकाकडे गेलेले आहेत. परंतु भयानक परिस्थिती होती माढा तालुक्यामध्ये. ह्या एकवीस गावामध्ये, या एकवीस गावापेक्षा सोळा गावात जास्तच पाणी आलं होतं. लोकांच्या घरात पाणी घेतलं, गावात पाणी घेतलं होतं. जी अडकलेली लोकं होती ती रात्रीभर, पूर्ण रात्रभर थांबून मी असेल, मान्य विभागीय अधिकारी असेल, आमचे मान्य कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली सहा हजार एक शंभर एक लोक आम्ही रेस्क्यू टीमने बाहेर काढण्यात आलेली आणि ती सध्या निवारा स्तरी आहेत.
जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाला आहे, कसं आपण त्याला मदत?
नाही, जनावर चारा आता माझ्याकडे भरपूर उपलब्ध झालेला आहे. काल दहा टन आलेला आहे, आज अकरा टन आलेला आहे. पूर्ण गावात माझा चारा जातोय. चारा बरोबर तलाठी, सर, मंडळ अधिकारी आणि पोलीस लक्ष घेऊन आम्ही चारा वाटत आहे. त्यामुळे चारा पण भरपूर माननीय जिल्हाधिकारी यांच्या पाठपुराव्यामुळं कालपासून आम्हाला चारा सुद्धा भरपूर उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे
बऱ्याच ठिकाणी लोक स्वतःहून बाहेर पडून आले, मग त्या ठिकाणी आपण कसं प्लॅनिंग करताय?
नाही, आता आपणच परिस्थिती बघितली. आम्ही काल पण पोलीस प्रशासनाला म्हटलं, आम्हाला हा अलर्ट परवा दिवशी कळाला की बाबा फार पाणी वाढणार आहे. मग परवा दिवशी आम्ही आणि सर्व एच ओ डी पोलीस प्रशासन मिटिंग घेऊन ठरवलं की लोक कसल्याही परिस्थितीत बाहेर काढायची, आपल्याला रेस्क्यूचा प्रश्न येऊ नये. तर आत्ता आज आम्हाला वाटलं होतं सगळे असतील, आपल्यामार्फतच मेसेज मिळाला की असे असे चाळीस लोक अडकलेले आहेत. तर आम्ही direct N D R F team, सर्व बोटी, पोलीस प्रशासन मिळून आलो. तर त्यांना आम्ही फोन करून, तुमच्यापुढेच फोन करून सांगितलं तर ते यायला तयार नाहीत. आम्हाला फक्त जेवण पुरवठा करा म्हणतात, आम्ही सुरक्षित आहे, आम्हाला काही अडचण होणार नाही, सुरक्षित ठिकाणी आहे. मग अशा लोकांना आता आपण नाही त्यांना जेवण वगैरे पुरवठा करू आणि ते येत असतील तर आपल्या टीम काढण्यास सतर्क आहे.
महसूलची सगळी किती टीम आहे साहेब, अधिकारी कर्मचारी सगळे किती कामाला लागले?
महसूलचे सगळे तलाठी, ग्राम कोतवाल वगैरे सगळे.
हो, माझे चोपन्न तलाठी आहेत, अकरा मंडळ अधिकारी आहेत, ऑफिसमधला एकवीसचा स्टाफ आहे, कोतवाल तेवढेच आहेत, पोलीस पाटील पण आहेत.
बर. हम्म. हम्म. हम्म.
ह्या कारणामध्ये आम्हाला पोलीस पाटील, तलाठी, कोतवाल ह्या लोकांची इतकी मदत लागली आणि इतकं चांगलं काम केलं त्या लोकांनी, फार ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे.
हम्म. दिवस रात्र तुम्ही एक करताय काय?
नाही, थांबत नाही आम्ही. आता जरी आम्ही असं थोडे डोळे मिटायचे तरी फोन असतात कंटिन्यू, त्यामुळे झोपायचा तर विषयच नाही. आम्ही त्यांच्या कोणीही माझा स्टाफ झोपलेला नाही त्यांच्या दिवस.
हम्म. या भागातले सहाय्यक पोलीस निरीक्षक बंडगर साहेब सुद्धा आपल्या सोबत आहे. साहेब, पोलीस प्रशासन कसं सहकार्य करते महसूलच्या मदत तुम्हाला?
महसूलकडून आम्हाला अ, वारंवार पूर परिस्थितीच्या बाबतीमध्ये सूचना प्राप्त होतात. त्या अनुषंगाने आम्ही बावीस तारखेपासून कंटिन्यू आमच्या पोलीस स्टेशनचा स्टाफ अ, माननीय पोलीस अधीक्षक अ, सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, अ, प्रांत मॅडम असतील, तहसीलदार साहेब असतील, आम्ही स्वतः किंवा आमचा स्टाफ जो आहे तो आम्ही पूरग्रस्त भागामध्ये सतत आमच्याकडून अ, गस्त घालणं असेल किंवा लोकांना ॲडव्हान्समध्ये पुराबाबतची माहिती देणं असेल, असे वारंवार आम्ही अ, फिरत राहतोय, पेट्रोलिंग करत राहतोय.
हम्म. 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 हम्म.
ही ही परिस्थिती पूर परिस्थिती येण्याच्या अगोदर पण आम्ही वाड्या वस्त्यावरती गावामध्ये जाऊन पूर परिस्थितीबाबत पूर्वकल्पना लोकांना दिलेली आहे. स्थलांतर करण्याबाबत वारंवार सूचना दिल्या, त्यांना विनंती केली. अशा पद्धतीनं बरेचसे लोक स्थलांतरित झालेले पण आहेत. पण काही लोक जे आज आत्ताची जी परिस्थिती आहे या ठिकाणी अ, काही लोक चाळीस लोक वस्तीवरती थांबून आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर तहसीलदार साहेब आम्ही एन डी आर एफची टीम घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. त्या लोकांशी फोनवरून व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क केला. या लोकांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी दहा ते बारा लोक आहेत, त्यांना फक्त आता जेवणाची आणि चाऱ्याची आवश्यकता आहे आणि त्यांना बाहेर निघण्याबाबत आम्ही तहसीलदार साहेबांनी पण विनंती केली, पण त्या लोकांची मानसिकता बाहेर येण्याची नाही. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला जेवण आणि चारा पोहोच करा. तर त्या पद्धतीनं आपण तहसीलदार साहेबांच्या मार्फत ते चारा आणि जेवण पण पोहोच करतोय त्या ठिकाणी. आणि आता सध्याची पूर परिस्थिती बघता आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीनं आम्हाला ज्या अजून काही सूचना प्राप्त होतील त्याप्रमाणे आम्ही काम करण्याची आमची तयारी ठेवलेली आहे.
तर पूर ओसरण्याचे कधी नेमके शाश्वती आपल्याला लोकांना? कारण कधी पाणी वाढतंय, संभाजीनगर तिकडे पाऊस पडला, रेड अलर्ट झाला तर इकडे पाणी वाढतंय, मग नेमकं कधी पर
हो, कमी नाही, जसं मेसेज येईल तसं तसं आम्ही कळवू त्यांना, कारण का यांच्याकडनं बाजारावरून जसे मेसेज येतील सीना कोळेगाव त्याप्रमाणे देऊ, सांगता येणार नाही. पाऊस कमी झाला तर थोडंफार फरक पडेल.
तर आपण पाहिलं हे माढ्याचे तहसीलदार भोसले साहेब थोडे भावनिक झाले, कारण एका घरामध्ये चाळीस ते पंचेचाळीस लोक अडकले, त्या लोकांना स्वतः फोन करून प्रशासनाच्या पोलिसांच्या मदतीने फोन करून त्या ठिकाणी आवाहन करताय. त्यांनी त्या ठिकाणी सांगितले की आम्हाला जेवण पुरवा. आता जेवण पुरवण्यासुद्धा काम या ठिकाणी प्रशासन करते. दिवसाचा रात्र या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन करून जे पूरग्रस्त जे आहेत अडकलेले त्या पूरग्रस्तांना मदतीचा एक दिलासा, माणुसकीचा एक हात देण्याचं काम करताय आणि माणुसकीचा हाच हात त्या लोकांना जीवदान देतोय.